ते तर बघा, फायनली आपला शोध संपलेला आहे. शोध कशाचा म्हणाल तर जिथं आपण राहतोय तिथं जवळ असावं या हिशोबाने आम्ही प्लॅन करत होतो, शोधत होतो बरेच दिवस, पण फायनली मुहूर्त लागलाय. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, फायनली आपला शोध संपलेला आहे. शोध कशाचा म्हणाल तर काही जणींनी ज्यांनी प्रिव्हियस व्लॉग पाहिलेत त्यांना माहिती आहे, पण जे आजच आपला व्लॉग पाहतायत त्यांच्यासाठी सांगते. आपण गेले 4 वर्ष इथं राहतोय. आत्ता काही कारणास्तव थोडं सिक्युरिटी पर्पज आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत, कारण की म्हणजे इथं जिथं राहतोय ना तर तिथं मार्केट जवळ नाही आहे, थोडंसं अडगळ असल्यासारखा एरिया आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. ह्यांचा जॉब जो आहे तर तो तुम्हाला माहिती आहे, ते पोलीसमध्ये असल्यामुळे कधीही त्यांना जायला लागतं आणि तशा सिच्युएशनमध्ये मी, स्त्री आणि छोटंसं बाळ आहे तर ते सगळं मॅनेज करणं म्हणजे थोडंसं डिफिकल्ट जात होतं. तर दवाखाना जवळ असावा किंवा मग मेडिकल्स आणि बाकी भाजीपाला या त्या गोष्टी, किराणा स्टोअर्स जिथं आपण राहतो तिथं जवळ असावं या हिशोबाने आम्ही प्लॅन करत होतो, शोधत होतो बरेच दिवस, पण फायनली मुहूर्त लागलाय आणि एक घर बघितलंय आम्ही छानसं. आता त्याचं ॲग्रीमेंट आणि या त्या गोष्टी ते फॉर्मॅलिटीज करायच्या आहेत आणि आज होप ते करतील सुद्धा, कारण बाकी सगळी प्रोसिजर ऑलमोस्ट झालेली आहे. तर आता इथलं जे काही साहित्य आहे ते पॅकिंग करायला आपल्याला घ्यावं लागणार आहे, कारण की बाळ छोटं असल्यामुळे एका दिवसात पॅकिंग होणार नाही, तर एक एक रूम वाईज आपल्याला करावं लागणार आहे आणि त्याच्यामध्ये पण सेक्शन करून करावं लागणार आहे सॅग्रिगेट आणि परत सगळं. त्यामुळे चाललं आता कसं काय होणार आहे, मला सुद्धा धासच पडल्यासारखं झालंय, कारण म्हणजे गावाकडनं येताना सगळेजण असतात बघा पॅकिंगला ह्याला त्याला, पण इथं आम्ही दोघं, श्री छोटाच आहे, श्रीची खूप लगबग या सगळ्यात चालली आहे की मी माझी बॅग पॅक करणार, मी माझं असं करणार आणि तू नको टेन्शन घेऊ मा, मी आहे ना, असं करतोय तो. ते ऐकूनच मला खूप सुखावल्यासारखं होतं, कारण की जनरली मुलं ना या गोष्टी तितकं मॅच्युअरली घेत नाहीत, पण तो खूप छान पद्धतीने त्याचे त्याचे कपडे फोल्ड करणं म्हणा आणि ते एका बॅगमध्ये daily वेअरचे वेगळे, त्यानंतर स्कूलचे वेगळे, असं तो सगळं सॅग्रिगेट करतोय. ते पाहूनच मला खूप आनंद होतोय. तर ते पण मी तुम्हाला थोडंसं पुढे दाखवेनच. मी आता किचनमध्ये जाते, घरातलं जे काही किती जरी काही जरी असलं तरी हे सगळं पोटासाठी आहे आणि पोट अगोदर भरायला पाहिजे, त्यासाठी आता स्वयंपाक मी करायला घेते. आणि श्रीला आज योगायोगाने सुट्टी मिळालेली आहे, त्यामुळे मग त्याचं चाललेलं आहे तयारी. तर म्हणजे त्याचं शैक्षणिक साहित्य तो वेगळीकडे करतोय, असं बरंच काही. आणि श्रीमान शिंदे सरकार काय करतात ते पण आता तुम्ही पाहाल जरा वेळाने, कारण त्यांनी असं केलं की नाही मी माझे माझे कपडे घेणार, श्री म्हणतोय मी माझे, मी म्हटलं मी बाळाचे माझे घेणार का, तर नाही आमचा पॅकिंग झाल्यास मग तुला मदत करतो तसं म्हणतात. बघू आता किती मदत करतात दोघं ते. तसं मोठ्या वस्तू थोड्याच आणलेल्या आहेत आपण येतानाच, वरती आहेत. नाश्ता करून घेतात. बॅकग्राऊंडला पिंक, अंगावर पिंक. हा ड्रेस मला एवढा आवडायचा नाही म्हणून मी नव्हतेच घालत, पण माझे ऑलमोस्ट सगळे कपडे ना ते आज हे करून टाकलेत मी वॉश, त्यामुळे राहिले तर फिडिंगचा एवढाच आहे आता, त्यामुळे वेअर केलं.
ऑप्शनच नसतं फिटिंग मध्ये.
आपलं विरजनच मोडलंय कारण इथं तसं काही नव्हतंच, तर आता सुरू करायचं कारण विकतचं दही काही परवडत नाही. आता एक दिवस घेऊ, कारण मावशीकडचं विरजन खूप छान होतंय.
केवढं देऊ?
20चं द्या की. कितीला द्या? आपल्या घरी लावता ना तुम्ही?
होय.
घट्ट घट्ट द्या, पाणी देऊ नका.
आहे का नाही घरी?
आहे
मोडं पाहिजे काय मटकीची?
नाही, आहेत मटकीची मोड आहेत घरीच.
नाही
आता दही पण तुमचं आहे ना घरचं असतंय ना, म्हणून ते विरजाला वापरते.
बघू.
मोड अशी आहे ते बघा.
आहेत आहेत मोड आपल्याकडे आहेत घरी, करते मी.
छान.
त्यांच्याकडचं दही खूप छान प्युअर असतं. जर वेळेस पण ना म्हणजे कधी संपलं आणि विरजन कधी जर मोडलं चुकून तर मग ते थोडंसं घ्यायचं. 10चं घेत होतो मी, आता हे म्हणजे 20चं घे म्हणून, आणि मग ते एक स्पून टाकलं की भारी दही होतं घर.
<laughs> हो.
श्रीची आज सुट्टी आहे.
होय, परीक्षा झाली त्याची?
होय. नाही ते आज आहेत की.
या नाहीत पलीकडे. ओ दूध पाहिजे काय? मटन आहे का अर्धा किलो द्यावं?
<laughs>
ठीक आहे,
नाही नाही.
निवांत आहे बस तिथं.
फास्ट आमच्या सिरीज संपत आलेला आहे. आणि एक मिनिट हा, क्युटी पाय लुशुबाई लुशू झाली होय.
लुशुबाई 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 लुशू
कशी दिसते बघ किती.
कोपऱ्यात बसू.
अदल
पकला पकला यायचं माझ्यासोबत बुड यायचे. कामच आहे तर काय करणार, पप्पाच्या मागे काम आहे तो, आणि त्यामुळे तुम्हाला लोड येते. मम्मी पण वेळ देऊ शकत नाही, आहे की नाही? अग
की झोपले तोपर्यंत मी माझी बाकी कामं करून घेते किंवा.
हो. तर चला, मला थोडंसं काम आहे, मी बाहेर निघालोय आता. बरेच काम आहे आणि कसं आहे, घरात पायच टिकत नाही, म्हणजे कसं एवढं मांडून ठेवलंय ना पुढे, आहे की नाही काम अशी.
हो.
त्यामुळं आता हिचं शेड्यूल सुरू होईल.
ड्युटीवरनं आले की निघाले, सकाळी पण तेच संध्याकाळी पण तेच.
हा, आणि ड्युटी तर काय बिझी शेड्यूल आहेच, त्याच्यातून बाकी माझी आणखी काही कामं चालू आहेत. आणि शिवाय रूमचं जे आहे ना ते पण आहे.
आणि
आपण लवकरच तिथं फायनल करून आहे ना शिफ्ट होणार आहे की नाही. तर चला आता पुढे आपल्याला पाहायला मिळेल त्या सगळ्या गोष्टी. तोपर्यंत आमच्या पिल्लूला बोला.
पण धुवून झालंय. खरं बऱ्याच जणींनी मला कमेंट बॉक्समध्ये म्हटल्यात सुद्धा की तू ना वर्षा वॉशिंग मशीन घेऊन टाक. माझ्याकडे आहे वॉशिंग मशीन, परंतु ती लग्नातली आहे आणि थोडंसं जुनं मॉडेल आहे, त्यामुळे मग ते तितकं मला पाहिजे तसं वर्क करत नाही आणि ते लावणं आणि ते निम्म्याच्या वर मॅन्युअली केल्यासारखं आहे, त्यामुळे मग मी हातानेच कपडे सध्या तरी धुते. आता बघूया, असा विचार करतोय की ती रिप्लेसमध्ये द्यावी आणि सेम कंपनीची LGची येते, तर LGचीच आता नवीन जे व्हर्जन आहे त्यातलं अपडेट तर ते घ्यावं. तर चला आता पटापट कपडे वाळत घालतो. खूप गोष्टी आहेत ज्या करायच्या. काय चाललंय मग एका पोराचं?
काय नाही, बॅग पॅक करू.
बॅग पॅकिंग कसं कसं पॅकिंग चाललंय तुमचं, आम्हाला कळू द्या की.
तिथे कपडे भरायले माझे.
हे डेली वेअरचे आहेत का? बर, घड्या घालता येतात का तुम्हाला?
घातलं ना.
अरे बापरे. इकडे काय करताय?
ह्याच्यातलं मिक्स सामान आहे, थोडे पडदे आहेत, थोडे मम्मीचे आहेत, थोडे बाळाचे आहेत, थोडे पप्पांचे आहेत आणि थोडे माझे आहेत, ते घ्यायले. ही स्वेटर,
म्हणजे तुझे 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 बाजूला घेतोयस का? अच्छा अच्छा.
हे स्वेटर कुठेच टाकू?
हो ठेवा ना आता.
स्वेटर बी ठेवू ना.
आता उन्हाळ्यात कुठे लागणार आहे तुला ते? थंडीच्या दिवसातच लागतंय ना. मला तर असं वाटतंय की बाकी जे तुझं सगळं स्वेटमध्ये येतंय ना, स्वेटर्स वगैरे कॅप, त्याची एक बॅग केलेली बरी होईल.
बर, म्हणजे सेपरेट ठेवू का बेडवर?
म्हणजे ते ना. हा हा.
तर चला मी तुम्हाला दाखवतो पप्पा काय करायल्यात. पप्पा काय चाललंय?
बघ बरं, जरा फोनवर बोलतोय बाळा. हा बर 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 बर. हा उद्या. बर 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 बर, चालतंय चालतंय, येतो उद्या.
तर मागच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला जसं गावाकडचे जुने व्लॉग पाहायला मिळाले, एक सलग 2 दिवस किंवा मग एक दिवस आड असे पण काही व्लॉग आले, तर त्याच्या मागचं रिझन तेच होतं की आम्ही अगदी म्हणजे युद्ध पातळीवर घर शोधत होतो आणि त्यामध्ये फायनली आम्हाला ते मिळालं, परंतु मी ते व्लॉग शूट केले नव्हते.
आणि
त्याच्या मागचं कारण आहे की बऱ्याचदा असं झालेलं की आम्ही घर पाहायला गेलो आहे, सगळं आवडलं आहे, पण ते पूर्णत्वास गेलं नाही. तर मग म्हटलं कसं सगळ्यांना असं वाटतं की ही उगीच पाहते आणि जात पण नाहीत कुठे राहायला वगैरे, असं नको व्हायला. यावेळी आपण सगळ्या गोष्टी म्हणजे डन झाल्यानंतरच सगळ्यांना सांगू. त्यामुळे मग तुम्हाला आज आम्ही सांगतोय की आता फायनली म्हणजे ॲग्रीमेंटविषयी हे ते बोलतायत फोनवर.
तर पॅकिंगला सुरुवात केलेली आहे आणि मध्येच पिल्लू आता आरडाओरड करायला लागलंय, त्याच्यामुळे इकडे आलोय.
तर बघा.
आणि आता घरामध्ये आहे ना थोडंसं मिसअप म्हणजे काय म्हणतात त्याला, कुठलं साहित्य कुठं बी असं दिसू शकतं पॅकिंगच्या वेळेस, हे असणारच आहे. आणि खरं सांगतो मला या गोष्टीचा खूप कंटाळा आहे, कारण आहे ना लग्न झाल्यानंतर घराकडून लातूरला, लातूरवरनं परत दौंड, सोलापूर, सोलापूर आणि परत इकडे कोल्हापूर, अशा ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शिफ्टिंग केलेली आहे. ड्युटी चेंज होत जसं जसं गेली तशी. आणि आता इथल्या इथं रूम चेंज करायची आपल्याला. कोल्हापूरमध्ये फर्स्ट टाइम आलो त्यावेळेस इथंच होतो आणि त्यातनं आता पहिल्यांदाच आम्ही रूम चेंज करतोय. आणि काय अडचणी आहेत काय नाही आणि सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही तिकडं आता बाळ पण पुढे रांगायला सुरुवात करेल आणि बऱ्याच गोष्टी अडचणी येत आहेत. वर्षाची आई आली अथवा माझी आई आली तरी पायऱ्या चढणं उतरणं त्यांना गुडघ्याचा त्रास आहे. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. तुमच्या सजेशनचा पण विचार केलेला आहे आणि फायनली रूम बघितलेली ते तुम्हाला अगोदर आहे त्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण सामान शिफ्ट केल्यानंतरही बघायला मिळेल. आणि चालू आहे सुरुवात मी माझ्या वैयक्तिक कपड्यापासून केलेली आहे. सगळे माझे काय ड्रेस आहेत, युनिफॉर्म आहे, ते वेगवेगळे करून आहे ना. अ ग <laughs> तुझं घ्यायचं शूट बरं का. बोला बोला मॅडम, बोला बोला. माझं पण सामान मी पॅकिंग करते म्हणावं, माझं मी पॅकिंग करते म्हणावं. हो हो, तुमचं सगळ्यात जास्त आहे, सगळ्यात जास्त तुमचंच आहे. हो मॅडम, हो. हम्म हम्म चिपटी.
पप्पा बोलत होते, तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. हो मा काय करायली मा?
हो बोला.
काय करायलीस?
चपात्या बनवले बाबू, चपाती भाजी, भाजी बनवली आहे, आता चपात्या बनवते. म्हणजे पटकन जेवण करू आपण, आहे की नाही? बॅग पॅकिंगसाठी एनर्जी लागणार नाही का?
मग झाला स्वयंपाक?
हो. आणि आता आपल्या प्रत्येक व्लॉग मध्ये बाळाचा आवाज कंपल्सरी असतोय.
<laughs> गोंधळ जायचा नुसता.
तिला बघत बघत म्हणलं उशीरच आला जरा, हा ना.
हम्म.
आणि आता थोडं हे बाकी पण आहेच की, त्यामुळे पण सगळं बघून मग चपात्या झाल्यात, इकडे भाजी पण झालेली आहे, वांग्याची केली आहे.
हो.
आणि इथं दही लावण्यासाठी ना दूध बाजूला काढले. जास्त क्वांटिटीमध्ये दररोजचं दररोज फ्रेश लावलं ना टेस्ट छान लागते.
हम्म. हम्म.
विकत आणलं होतं आपण हे वालं, तर त्याचं ना आता विरजण तुमच्यासमोर लगेच लावते मी.
हम्म.
अगदी थोडंसं क्वांटिटी हे असं, आणि हे मिक्स करायचं, हे विरजतं झालं आपलं पण दही रेडी.
असं टाकायचं का? होय. <laughs> होय, चांगलं आहे की.
आता हे उद्या खायचं.
आंबूस पण आहे तो का लगेच?
बघा ना कसं होतं.
Okay okay.
त्याला वेळ घेणार ते, पण ते जे गुड बॅक्टेरिया ते ह्याच्यात टाकतात.
दररोजच्या जीवनामध्ये पाहिजे पण बरं का दही.
गट हेल्थसाठी योगट हे गट हेल्थसाठी उपयोगी आहे.
हम्म. होय, ते अवघड शब्द सांगत जाऊ नको मग.
योगट गट.
हम्म.
मग कसले सांगू?
हम्म.
पोटाच्या आरोग्यासाठी दही खूप जास्त गुणकारी आहे.
योगर्ट म्हणतात का त्याला? मला माहित नव्हतं.
कर्ड पण म्हणतात.
होय, इंग्लिश तर नकोच.
सिमिलर वर्ड आहे दोन, समानार्थी शब्द कर्ड, योगर्ट.
<laughs> हम्म.
पण ते लहानपणी असे टीचर आणि आईची कमाल आहे की आज 5 शब्द पाठ केलेच पाहिजे, त्या व्होकॅब्युलरीचा इथे यूज होतो.
म्हणजे शाळेत शिकवताना येतात व्होकॅब्युलरी गेलेले. हम्म. <laughs>
<laughs> नाही, आपले गुरु कसे लाभतात त्यावर खूप काही असतं.
हो ना, जे विषय शिक्षक चांगले त्याचे विषय म्हणजे आवड निर्माण होते विद्यार्थ्यांमध्ये.
छानच होतात. हा, आणि मजा येते ते शिकताना.
हा, आणि मग काय होते माहितीये का, एखादा विषय कच्चा बी राहतो, भीती न्यूनगंड निर्माण होतो पण.
माझ्यासारखं मॅथ आपण नाहीच त्या पात्रतेचे, आपल्याला येऊच शकत नाही असं फील होतं माहिती का एक स्टेजला असं वाटायला लागतं की आपलं हा आले आले, झालं बाळ, शेवटची चपाती आहे ग.
हो. ये ये आले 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 आले.
होय होय, आले आले आले.
होय होय, आली आली तुझी मम्मा.
मी तिला ना कधी कधी म्हणते ना, काय प्रॉब्लेम आहे तुझा, तर मला ह्यांनी ते हेच करून टाकलंय की
<laughs> ती ओरडाय जर लागली ना, काय पण म्हणते पोरगी ती, आणि हे काय म्हणते, काय प्रॉब्लेम आहे तुला, मोठ्यानं ओरडलं की.
ती खूप जोर जोरात ओरडते.
<laughs>
मग असं काय इतकं ओरडण्यासारखं झालं म्हणून काय प्रॉब्लेम आहे तुझा,
हम्म. मग ते ते एक वेळा नाही, बऱ्याच वेळा म्हणली तू.
ती तशी ओरडते हो जोरात मग एवढं.
हा.
सोबत खेळतेस तू? बघा वीरा दीदी आली आहे बाळासोबत खेळायला. छान छान. तुझ्याकडे खेळणी आहे? टेडी आहे का? मोठा आहे. आमचे पेंगू छोटूसाच आहे, छोट्याशा बाळासाठी छोटूसा. श्रीच्या आहेत बघ मोठ्या टेडी दोन. आणि ना बाळ एवढा वेळ रडत होतं, आता वीरा आली आहे तर छान शांत बसले, मस्त खेळायला लागले तिच्यासोबत. तर थोड्या वेळात तर केसांना पकडत होते आहे ना. <laughs> वीरा दीदी आली रे बाबा एका मुलीसोबत खेळायला. आहा, ते हत्तीचं मन ग वीरा आता म्हटलेलीस तू बाळाला.
हत्ती रे हत्ती, लोणीच्या बाटल्या किती भरल्यास? एक नाही दोन 100, शाळेत माझा नंबर.
असं होय. <laughs> शाळेत माझा नंबर. ही शेजारची वीरा आली होती आणि तिला ना लहान मुलं खूप आवडतात, त्याच्यामध्ये मग बाळ तर काय आधीच आमची बडबडी मैना आहे आणि त्याच्यात मग काय विचारायलाच नको, तिने छान छान पोयम वगैरे म्हटलं की मस्त रमून गेली ती पण.
हे असं नाही करायचं. ये ससा कुठे गेला? ससा ससा आणि ससा. ससा.
मिकीच्या केसांना धरले होते, कानाला पकडले. तिला तो कलर जास्त आवडतोय. रेड कलरचं काय पण असेल ना पहिलं पकडते. तुला कुठला कलर आवडतोय वीरा?
मला पिंक.
पिंक. हो, आणि भैयाला, दादाला रेडच. आमच्या दादाला ब्ल्यू आवडतोय आणि आमच्या बाळाला रेड आवडतोय सध्या तरी. अरे पिंगूला तसं नको करू, रडेल तो. अरे बापरे, राम कोको रडेल तुझा. मा अशोका करते ही मला कानाला धडून आपटती पोडगी. आगाव कुठली असं म्हणेल ना ग वीरा. असं नाही करायचं, छान छान खेळावं बाळा. तर मिकीचा एक कान साईडला केलाय तिने बघ. मिकीचा कान बघ कसा झालाय, थोडासा निघालाय पण आहे ना. हे अशी पकडती कानाला, तो कशी पकडते. <laughs>
साखरेची पोट द्या आमचं, साखरेची पोट.
हे शाकल्याचे पोत आहे हे. अगाव बघ कसं बोलतंय, शाकडाचे पोत. <laughs>
हा लंब.
तर आता ना bhakri बनवायचे रात्रीच्या जेवणामध्ये, कारण आम्ही कंपल्सरी ते तसं ठेवलंय, सकाळी चपाती रात्री bhakri. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का नाही मला माहिती नाही, कारण कोणतरी खूप खूप जास्त.
<laughs> आता घरात दादागिरी वाढली एका व्यक्तीची.
होय होय होय. तर चला पटापट मी bhakri बनवून घेते. आणि पिलूचं श्रीचं चाललंय तिकडे,
हम्म.
ह्यांना पण जायचंय रात्रीची ड्युटी,
नाईट ड्युटी असल्यामुळं. आणि भाकरीची एक चांगली सवय लावली आम्ही, आहे की नाही?
पटकन आवरून. कारण ह्यांना कसं पोटाला पण ह्याच्याने खूप फरक पडलाय, म्हणजे ते म्हणतात की पाचन शक्तीच्या बाबतीमध्ये, कारण त्यांना पूर्वी खूप जास्त प्रॉब्लेम होत होता, तर तो आता बऱ्यापैकी त्यांचा कमी झालाय हे खाल्ल्यापासून.
हा. हो. हा ना.
आणि मेन म्हणजे ना असायला पाहिजे की सकाळी एक संध्याकाळी.
हा, एक टाइम भाकर पाहिजे.
आणि दुसरं म्हणजे कसं परत रात्री उशिरा जेवलं की डायजेस्ट होत नाही, आणि ड्युटीला पण जायचं, त्यामुळे जरा आवरायला गेली.
हा. हो. काहीच येत नाही. मला bhakri शिकायची ग.
जगात कोणाला bhakri येत असेल पण मला तर भाकरीच येत नव्हती कवाच.
मला चपाती पण bhakri येत नाही.
माझं लग्न झालं होतं ना त्या वर्षी मला अजिबात bhakri येत नव्हती आणि मला ते आठवले दिवस की म्हणजे आपण कुठून कुठंपर्यंत वेळ आली ना की सगळ्या गोष्टी शिकत जातो आणि ते अगदी सहज होऊन जातं सरावानंतर. तर ते हे मला म्हणत होते की मला पण शिकव, कारण की मला चपात्या जमतात पण bhakri नाही येत म्हणून.
इकडे भाजी झाली आहे, आता bhakri बनवते. आणि भाकरीमध्ये ना आमच्या जाड bhakri जास्त आवडत नाही, त्यामुळे पातळवाल्या केल्या.
हम्म.
आमच्या आई ना लांब जाण्यात अशा मोठा एकदम मोठा तवा, मोठी परात, मोठं ते एकदम असं फुगून मोठ्या गबगबीत अशा bhakri असतात.
हम्म. हो. <laughs>
एक bhakri खाल्ली की पोटच भरायला पाहिजे, आहे की नाही?
हो. हा ना.
तुमच्यापैकी किती जणांना bhakri आवडते सांगा?
बघा का दादू कसा खेळतोय बघा दिदूला. दिदू, ए बाळा.
पकड पकड.
वास किती छान येते ना भाकरीचा,
हो, गावच्या मातीसारखं आहे का?
स्मेल मस्त. हा ना. हो. शेवटी आपण किती लाईक करतोय ना गावाकडच्या त्या ग्रामीण संस्कृतीला.
आपण दोघं तर जरा जास्तच
हो ना. ते लय आवडतं ते जीवन.
इमोशनल फुल होत आपण.
हा.
जे लोक प्रॅक्टिकल आहेत ना,
खरंच त्या वेस्ट तिथं पैसा नसेल समजा, अथवा तिथं काही फॅसिलिटी सुविधा नसतील, परंतु एक जीवनशैली खूपच चांगली आहे बघ, हे की नाही? हो, छान, व्हेरी गुड.
जेवणाची वाट बघायला लागलेत मामा. काय झालंय दाताला?
इथं पुढे जास्त साठले पप्पा मोबाईल.
काय त्याच्या तोंडात यायचं. आता स्वयंपाक होत आला bhakri झालेल्या आहेत. आणि किती bhakri लागतात आमच्या तिघांना? जास्तीत जास्त 4, याच्या पलीकडे किती, म्हणजे 4 bhakri बनवल्या की संपला विषय. तसं तर 3च लागतात, पण 3 मन 3 करू नये म्हणून एक एक्स्ट्रा. आणि इथे भाजी पण झालेली आहे. तर चला आता जेवायला वाढून घेते. दूध, bhakri, त्यानंतर वांग्याची भाजी आणि ठेचा पण आहे, शिवाय शेंगदाण्याची चटणी आहे.
दूध आहे.
हां, तर वाढून घेतो आता. स्त्रीला जाम भूक लागली. काय प्रकार चाललाय तुमचा? कोणता प्रकार खेळताय तुम्ही? होय श्री, कोणता प्रकार चाललाय मॅडमचा?
काय माहित.
काय म्हणती रे ती सारखं?
काय घे ने ते.
काय घे ने ते दात दुखायलाय?
इथं काय तर झालंय, लय दुखायलंय.
अरे हिरडं फुगलंय बाळ तुझं ते, त्याला मीठ आणि हे करायला पाहिजे, आहे की नाही हो?
हो.
अगं बाळा, तुला तर दातच नाहीत आले म्हणत होती. हिला काय दात आताच येतात का रे श्री?
बघ म्हणा, जवळ जा म्हणा, कसं चावती ती.
पिलू का? असं वाटलं ब्लॉग ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.